सिंधुदुर्गात निवडणुकीचे वारे सध्या जोरदार वाहू लागलेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, अजित पवार गटाचे नेते एम के गावडे साहेब आपल्याकडे आहेत. अ, साहेब, काय सांगाल, आपण देखील आपले उमेदवार vengurla नगर परिषदेत आपल्या पक्षाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, काय सांगाल?
vengurla शहराच्या निवडणुकी या ठिकाणी आज आमच्या ठिकाणी आज आमचे सर्वस्व सर्व नगराध्यक्षसहित या ठिकाणी आज उमेदवार उभे करण्याचं ठरलं होतं. मात्र आमचं महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीमध्ये लढायचं अशा ठिकाणी आज महाराष्ट्र प्रदेश करून आणि इन्स्ट्रक्शन असल्यामुळे, सूचना असल्यामुळे आम्ही या ठिकाणी हिशोब केला आहे आपल्या ह्याच्याप्रमाणे आम्ही आमचे पाच उमेदवार काढले होते, परंतु युतीमध्ये आम्हाला तीन मिळतील अशी आशा असल्यामुळे आम्ही फक्त तीनच उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि हे तीनही रत्न हे अशा तऱ्हेची उभी केलेली आहेत की या ठिकाणी त्याच्यापैकी दोन हे प्रतित यश ॲडव्होकेट आहेत. एकापैकी या ठिकाणी आज टाक्कर हे याच्यापूर्वी पाच वर्ष नगरसेवक म्हणून त्यांनी या ठिकाणी आज ह्या नगरपरिषदेत काम केलेलं आहे. मनीष सा-, सातार्डेकर हे गेली दहा वर्ष सातत्याने आज या ठिकाणी vengurla शहरातल्या प्रश्नावर, मग तो डासाचा असेल, वानराचा असेल, नाहीतर वाहतुकीचा असेल, ह्या सगळ्या प्रश्नावर आवाज उठवत आहेत. त्याचप्रमाणे सचिन वराडकर हे स्वतः पत्रकार आहेत आणि त्यामुळे पत्रकाराच्या माध्यमातून त्यांनी गेली दहा पंधरा वर्ष सातत्याने काम केलं आहे. हे तीनही आमच्या या ठिकाणी जरी पेशाने वकील किंवा पत्रकार असले तरी हे समाजसेवेचंच गेली अनेक वर्ष काम करतायत आणि त्यामुळे ह्या जनतेच्या समस्या, इथल्या ल-, न-, vengurla शहरातल्या समस्या जी जाणीव पूर्ण त्यांना असल्याने आणि जनता त्यांच्या पाठीशी असल्याने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्केच निवडणुकीपुरतं राजकारण हे करत असल्याने आमचे हे तीनही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे.
अ, वेंगुर्ली शहराच्या विकासासाठी नेमकी काय प्लॅनिंग आहे डोक्यामध्ये?
vengurla शहराचा जो विकास आहे तर सगळ्यात पहिलं महत्त्वाचं जे आहे ही या ठिकाणी आम्हाला अनेक स्वच्छतेचे या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत, परंतु स्व-, ही स्वच्छता तळ्याच्या काठावरच राहता नव्हे तर या ठिकाणी शेवटच्या घरापर्यंत गेली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. ह्या या ठिकाणी आपल्या ह्या वस-, आज तुम्ही बघताय ह्या वस्तीमध्ये डासाचा प्रॉब्लेम खूप आहे, स्वच्छ पाणी पुरवठ्याचा या ठिकाणी आज प्रॉब्लेम आहे, म-, महिलांच्या या ठिकाणी आज आरोग्याचा विषय आहे, माझ्या महिलांच्या या ठिकाणी आज कुटीरोद्योग त्यांचे स-, स्वयंरोजगाराचा विषय आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्याकडे असलेलं उपजिल्हा रुग्णालय आहे, परंतु ह्या रुग्णालय असताना सुद्धा आम्हाला वारंवार कुडाळ किंवा, अ, ज्या ठिकाणी गोव्याला धावावं लागतं, ते अद्ययावत करण्यासाठी निष्ठेने त्या हाऊसमध्ये प्रश्न मांडण्यासाठी आम्ही प्रयश-, प्रयत्नशील राहू. आमच्याकडे या ठिकाणी आम्हाला खात्री आहे ही आमची पूर्ण सत्ता येणार नाही, कारण आम्ही तीनच नगरसेवक उभे केले, परंतु हे तीनही र-, नगरसेवक असे असतील की या ठिकाणी त्या हाऊसमध्ये सत्याचा आवाज उठवतील आणि या ठिकाणी जिथे चुकीचं होत आहे तिथे या ठिकाणी त्याला या ठिकाणी जाब विचारून जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही काम करू. आणि विकास हा तर निश्चितच अजितदादा आमचा एकच वादा हा असल्यामुळे आम्ही विकासासाठी जो जितका पैसा लागेल, अर्थखातं आमच्याकडे आहे, कोणी कितीही सांगू नये तिजोरी तुमच्याकडे आणि चावी आमच्याकडे असं म्हटलं तरी त्यांना अजित पवार म्हणतात. अजित पवार हे आज ठिकाणी त्यांच्या मनात आल्यानंतर ह्या वेंगुर्ल्यासाठी विकास निधी कमी पडणार नाही. महायुतीच्या, आमच्या ह्या तीनही पक्षाच्या गेल्या कारकिर्दीमध्ये आम्ही भरघोस निधी इथे आणलेला आहे आणि उर्वरित निधी किंवा आजान जी कामं आहेत ही कामं करण्यासाठी आमचे तीनही नगरसेवक आम्ही निश्चित प्रयत्न करतील, आमच्याकडे प-, पाठपुरावा करतील आणि आम्ही प्रदेशवरून त्यांना लागणारे सर्व सहकार्य करू असं यावेळी शब्द देतो.
अ, साहेब, अगदी शेवटचा प्रश्न, जनतेला आजच्या दिवशी काय आवाहन कराल?
मी जनतेला हे आवाहन करेन की आज या ठिकाणी आज गेल्या एक दोन निवडणुकीमध्ये या ठिकाणी तत्वांची निवडणूक न होता आज या ठिकाणी आज लक्ष्मीची निवडणूक चाललेली आहे. ल-, या ठिकाणी आज आमची कळकळीची जनतेला विनंती असेल, तुम्ही सगळे येऊन दे, सगळे लक्ष्मीचा काय तो आशीर्वाद घ्या, परंतु निवड मत टाकताना तुमच्या समस्या कोण मांडेल, हा समस्या हिरिरीने मांडणारा, सभागृहात बोलू शकणारा, हा फक्त हात वर करणारे नको, तर या त्या ठिकाणी सभागृहात या ठिकाणी आम तुमचे प्रश्न हिरिरीने मांडणारा असा सुशिक्षित आणि या ठिकाणी अनुभवी उमेदवार तुम्ही पाठवावेत अशी मी ज संबंध vengurla शहरातल्या जनतेला विनंती करेन.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
आभारी.
तर या ठिकाणी जनतेच्या समस्या हिरहिरेने मांडणाऱ्या उमेदवारालाच मत द्या अशा प्रकारचं आवाहन जे आहे ते एम के गावडे यांनी जनतेला केलंय. चिन्मय घोगळे, Sindhudarpan, vengurla.